नागपूर शहरातून समोर आला एक थरकाप उडवणारा खुलासा. क्रिकेट सट्टेबाजी, हवाला व्यवहार आणि काळ्या पैशांच्या गैरव्यवहारासाठी वापरल्या जाणाऱ्या भाड्याच्या बँक खात्याचं मोठं रॅकेट गुन्हे शाखेने उघड केलं आहे. या रॅकेटमधनं केवळ फसवणूकच नाही तर बेकायदेशीर पैशांची देवाणघेवाणही केली जात होती. आश्चर्य म्हणजे नोकरीच्या शोधात असलेल्या एका तरुणाचा वापर करून त्याच्या नावावरच 7 कोटी रुपयांची उलाढाल करण्यात आली आहे.
नागपूरमधून एक धक्कादायक खुलासा. क्रिकेट सट्टेबाजी आणि हवाल्याच्या गैरव्यवसायांसाठी वापरल्या जाणाऱ्या भाड्याच्या बँक खात्यांचे एक मोठे रॅकेट उघडकीस आले आहे. नागपूरच्या गुन्हे शाखेने हे धोकादायक रॅकेटचे पर्दाफाश करत वैभव बघेल आणि सुमित पटेल या दोन आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणी प्रतापनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र रॅकेटचे सूत्रधार आणि इतर 8 आरोपी अजूनही फरार आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या गोंदिया येथील दीपक गायधने यांना आरोपी रोहित अहेरने व्यवसायाचे आमिष दाखवले. नोंदणीच्या बहाण्याने दीपकचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन हिंगणा येथील बँक ऑफ बडोदा शाखेत एक खाते उघडण्यात आले. हे खाते लवकरच हवाला आणि बेनामी व्यवहारांसाठी पैसे जमा करण्याचे माध्यम बनले. या एकाच खात्यात 7 कोटी रुपयाहून अधिक रक्कम विविध मार्गांनी जमा झाली. पीडित दीपकला लहान सहान रक्कम देऊन शांत केले जात होते. दीपकला सत्य कळताच त्याने गुन्हे शाखेकडे तक्रार दाखल केली. छाप्यात पकडलेल्या आरोपींनी सांगितले की हे रॅकेट नरसिंगपूर, मध्य प्रदेश येथील अभिषेक सिंग आणि त्याच्या साथीदाराच्या मदतीने चालवले जात होते. अभिषेक सिंग एक क्रिकेट बुकी असूनही हवाल्याचेही कामं करतो. पैशांच्या देवाणघेवाणासाठी त्याला भाड्याच्या बँक खात्याची गरज होती, म्हणून त्याने आरोपीच्या माध्यमातून दीपकला फसवून हे खाते उघडले. अभिषेक सिंग गुन्हा दाखल होण्यापूर्वीच फरार झाला आहे. त्याला अटक झाल्यावर या रॅकेटचं संपूर्ण सत्य समोर येऊ शकते. यापूर्वी जीएसटीच्या बनावटी बिलांचा रॅकेट चालवणाऱ्या बंटी साहूच्या प्रकरणातही अशाच खात्यांचा खुलासा झाला होता. या कारवाईनंतरही शहरात अनेक बोगस बिलिंग आणि हवाला रॅकेट सुरू असल्याचे स्पष्ट होते, ज्यावर आळा घालणे आवश्यक आहे.
त्याचे जे आधार कार्ड किंवा जे आयडेंटिटी कार्ड आहेत त्याचा वापर करून आणि त्याला एखाद्या बिझनेसमध्ये पार्टनरशिप देण्याचं आमिष दाखवून त्याचं एक बँकेचं अकाउंट काढण्यात आलं आणि त्या अकाउंटमध्ये काही असे व्यवहार दाखवण्यात आले की ते कॅश ते मोठ्या प्रमाणात ते व्यवहार दाखवण्यात आले आणि ते कशाचे व्यवहार आहेत याची फिर्यादीला माहिती नाही आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये बोगस ट्रान्झॅक्शन करून आणि बनावट काही कागदपत्र तयार करून हे काही लोकांनी हे बनावट अकाउंट तयार केलेले आहेत आणि वेगवेगळे बँकेचे ट्रान्झॅक्शन करण्यासाठी या अकाउंटचा वापर करण्यात आलेल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत होतं. त्यानुसार घटनास्थळी जाऊन आपण चेक केला असता त्या ठिकाणी बरेच असे बनावट बँकेचे पासबुक, काही त्यांचे बँक स्टेटमेंट किंवा इतर काही गोष्टी मिळून आलेल्या आहेत. त्याच्यावरून आता RP नगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नेमका ह्या अकाउंटमध्ये आलेले पैसे हे कशाचे आहेत त्याचा शोध आता सध्या क्राईम ब्रँच करत आहे. त्याच्यामध्ये क्रिकेट बेटिंग असेल किंवा काही हवाल्याचे आहेत काय, हे सर्व आम्ही पडताळून बघत आहोत. कुणाच्या अकाउंटमधून पैसे ट्रान्सफर झाले, कुणी अकाउंट काढले, हे सर्व चेक करून त्याच्यामध्ये पुढील तपास सुरू आहे. याच्यामध्ये आता 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे.